केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील गोंदी पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा 27 जानेवारी रोजी पकडला. कारवाई दरम्यान 10,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अवैध वाळू तस्कर व हायवा विरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 27 जानेवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांना धुळे सोलापूर हायवेने हायवामधून वाळूची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक डोणगाव फाटा येथे थांबले असता डोणगाव गावातून वाळूने भरलेला हायवा येत असताना त्यास इशारा करून थांबवले. चालकाला नाव विचारले असता संजय प्रल्हाद राठोड असे सांगितले. हायवा चालकाला रॉयल्टी व कागदपत्र विचारले असता चालकाने रॉयल्टी नसल्याचे सांगितले. दरम्यान गोंदी पोलिसांनी 6 ब्रास वाळू भरलेला हायवा अवैध वाळूसह मिळून आल्याने पंचनामा करून जप्त करत मुद्देमाल व दोन आरोपींना अटक केली आहे. हायवा विरोधात तहसील कार्यालय अंबड येथे दंडात्मक कारवाई करण्यासाठी रिपोर्ट पाठवण्यात आला असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी सांगितलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अपर पोलीस अधीक्षक नेपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, गणेश मुंडे, सचिन साळवे, भोजने यांच्या पथकाने केली आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.